आता एक मोठी बातमी, सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण दुधाच्या किमतीत वाढ करण्यात आली आहे. दूध उत्पादक संघाचा बैठकीत हा मोठा निर्णय. दुधाच्या किमतीत दोन रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आजपासून गाईच्या दुधाची किंमत चोपन्न ते छप्पन्न रुपयांवरून थेट छप्पन्न ते अठ्ठावन्न रुपये इतकी होणार आहे. तर म्हशीच्या दुधाची किंमत सत्तर ते बहात्तर रुपयांवरून बहात्तर ते चौऱ्याहत्तर रुपये इतकी होणार आहे.
आजपासून राज्यामध्ये दुधाचे नवीन दर लागू झालेले आहे. दोन रुपयाने गाईचं आणि म्हशीचं दूध जे आहे ते वाढलेलं आहे. त्यामुळे आता दूध उत्पादक शेतकरी जे आहे त्यांच्यामध्ये कुठेतरी आता आनंद निर्माण झाल्याचा पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी दूध उत्पादक शेतकरी आहेत. काय सांगाल, दोन रुपयाने दुधाची वाढ झालेली, काय वाटतं?
चांगलं चांगला निर्णय आहे सरकारचा. मी या एवढ्या याच्यात खर्च करायला पुरत नाही. अजून सरकारने थोडे पैसे वाढवायला पाहिजे. दरात, दुधाच्या दरात काहीतरी भाव वाढायला पाहिजे.
पेंड्याचे भाव वाढले ना आता पुन्हा.
पेंडीचे भाव वाढलेले आहे आणि चारा विकत घ्यावा लागत आहे सध्या उन्हाळ्यामुळं. पाणी टंचाई आहे, त्याच्यामुळं अजून थोडं सरकारने भाव वाढवायला पाहिजे.
काय वाटतं, एकीकडे जर पाहिलं पाणी टंचाई असेल, चारा टंचाई असेल आणि म्हशीचं दूध पहिलं सत्तर रुपये होतं, आता बहात्तर रुपयावरती सरकारचे दर आलेले आहेत. नेमकी काय वाटतं या दरामध्ये पुरेल?
पुरण पण अजून बी वाढायलाच पाहिजे ना थोडं, काहून का त्याच्या मागं खर्च बी लय आहे ना. काहून का त्याच्या मागं प्रत्येक गोष्टीत खर्च आहे आता. काहून काहून का पेंडीच्या दरात बी आता पुन्हा पेंडीच्या दरात बी पुन्हा भाव वाढले आणखी. आता पुन्हा सत्तर रुपयांनी कट्ट्या मागं वाढले भाव. आणि काय होतं मग त्याच्यात आम्हाला पडतळ राहत नाही ना. आता जे दोन रुपये वाढले ते तर ते आणखी ना दोन रुपये वाढले असते तर पाच रुपये जर वाढले असते तर आमचा अजून फायदा झाला असता.
आता ह्या दरावरती आनंदी आहात का?
आनंदित आहेच आम्ही आता, पण त्याला त्याला काय विलाज आहे समजा.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर प्रशासनाकडून दोन रुपये दर वाढ झालेली आहे, यामध्ये आनंदी आहेत. परंतु जर तीन रुपये अजून देखील दर वाढला म्हणजे पाच रुपये प्रति लिटर मागे जर दर वाढला असता तर आम्हाला यापेक्षाही जास्त आनंद निर्माण झाला असता, अशी प्रतिक्रिया जी आहे ती आता छत्रपती संभाजीनगरमधील दूध उत्पादक शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.